रामदास स्वामी बरेच वर्षानंतर स्वतःच्या घरी परतले. दरम्यानच्या काळात त्यांनी फार मोठी साधना व तपश्चर्या केली होती. आईचे डोळे क्षीण झाल्यामुळे तिला नीट पाहता येत नव्हते. तिने समर्थांना प्रेमाने जवळ घेतले. त्यांच्या अंगावरनं हात फिरवला. समर्थांची पिळदार शरीरयष्टी आईला जाणवली. आई म्हणाली, नारायणा, केवढा मोठा झालास रे, कोठे होतास इतके दिवस? आता तू आलास, पण तुझी वाट पाहून माझे मात्र डोळे पुरते थकले. माझ्या डोळ्यांना आता काहीही दिसत नाही बघ. त्यावर समर्थांनी आईला वाकून नमस्कार केला. जय श्रीराम म्हणत समर्थांनी कमंडलतील पाणी घेतले व आईचे स्मरण केले आणि आईच्या डोळ्यांना ते पाणी लावले. आईला बऱ्यापैकी दिसायला लागले. प्रभू रामांच्या कृपेने व समर्थांच्या तपश्चर्येने आईला दिसायला लागले याचा आईला परमानंद झाला. अचानक आलेल्या दृष्टीमुळे ती पुरती गांगारून गेली. समर्थांना म्हणाली, नारायणा, कुठे जादूटोना तर शिकला नाहीस ना रे? तुला कुठले भूत तर वश झालेले नाही ना? त्यावर समर्थांनी आईला उत्तर दिले, आई, असं काही नाही ग. कुठले भूत आणि कुठले पिशाच. मी तर श्रीरामाची भक्ती करत होतो, साधना करत होतो आणि तुझ्या आशीर्वादाने मला ती साधना पूर्ती झाली. माझी पूर्ण सगळी तपश्चर्या फळास आली. होते वैकुंठेचे कोणी शिरले अयोध्या भुवनी, लागे कौसल्येचे स्तनी तेची भूत गे माये. मार्गी जाता वनांतरी पाय पडला दगडावरी, पाषाणाची जाली नारी तेची भूत गे माये. रक्षी भक्त बिभीषण मारी रावण कुंभकर्ण, तोडी अमरांचे बंधन तेची भूत गे माये. सर्व भूतांचे हृदय नाम त्याचे रामराय, रामदास नित्य गाय तेची भूत गे माये. प्रभू रामचंद्रांचे अतिशय यथार्थ आणि सुंदर वर्णन समर्थांनी या अभंगात केले आहे. धन्य ते प्रभू श्रीराम आणि धन्य ती श्री समर्थांची भक्ती. जय श्रीराम, जय श्री रामदास स्वामी. धन्यवाद. आजची माहिती व कथा आपणास कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथा व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा व माहिती ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.